नमस्कार, S M R news मध्ये आपलं स्वागत आहे. अमरावती भीषण अपघातात तरुण ग्रामसेवकाचा दुर्दैवी मृत्यू. अमरावतीमधून एक अत्यंत दुर्दैवी बातमी समोर येत आहे. एका तेहतीस वर्षीय तरुण ग्रामसेवकाचा रस्ता अपघातात मृत्यू झालाय. ही हृदयद्रावक घटना बुधवारी पंचवीस जून सायंकाळी चांदूर रेल्वे मार्गावरील वाघामाय मंदिराजवळ घडली. वैभव सुधाकर डोंगरे, रा स्वावलंबी नगर, अमरावती असे मृत ग्रामसेवकाचे नाव आहे. वैभव हे यवतमाळ जिल्ह्यात ग्रामसेवक म्हणून कार्यरत होते आणि नुकतेच त्यांची बाभुळगाव येथे बदली झाली होती. बुधवारीच ते बाभुळगाव येथे रुजू झाले आणि तिथून अमरावतीला घरी परत येत असताना सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास त्यांच्या दुचाकीला समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या एका कारने जोरदार धडक दिली. या धडकेत वैभव यांना गंभीर दुखापत झाली. त्यांना तातडीने इरविन रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेने डोंगरे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. वैभव यांचा दीड वर्षांपूर्वीच विवाह झाला होता आणि त्यांना अवघ्या सहा महिन्यांची एक तान्हुली मुलगी आहे. या अपघातामुळे ती चिमुकली पित्याविना पोरकी झाली आहे. या प्रकरणी फ्रेझरपुरा पोलिसांनी कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.